नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, तर सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत आता एक नवीन लेटेस्ट माहिती हाती लागलेली आहे आणि त्याच रिलेटेड मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ जराही स्किप स्किप न करता तुम्हाला काय करायचं, संपूर्ण बघायचं, कारण थोडंसं जरी स्किप केलं तुम्ही तर तुमची माहिती अपुरी राहू शकते. तर बघा, ग्रुप सी आणि ग्रुप डी याच्याबद्दल जे समुपदेशनची ऑर्डर आलेली आहे, तर त्या ऑर्डरबद्दल आपण ही संपूर्ण आपण ती पी डी एफ इथे समजून घेणार आहोत. आणि ती पी डी एफ आपण ऑलरेडी माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकलेली आहे. जर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन नसेल केला तर टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ ती आपली पी डी एफ पण डाउनलोड करू शकता, जी पी डी एफ मी तुम्हाला समोर दाखवेल. तर बघा, या याच्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये काय काय कव्हर करणार आहोत. तर निकाल लागलेले जे पदे आहेत, दहा पदांचा जो निकाल लागलेला आपल्याला सर्वांना माहीत आहे, तर त्याच्या रिलेटेड डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेसचा जो डिटेल shedule आलेला आहे, ओके, हा शॉर्टमध्ये नाही, हा मित्रांनो एक डिटेल shedule आलेला आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला पॅरामेडिकल रिलेटेड, ओके, ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत ना, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागेल का सर, आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. तर ज्यांच्या ज्यांना जिथे जिथे एक्सपिरियन्स मागितलेलं, जसं ड्रायव्हरची वगैरे पोस्ट आहे, ओके, तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेटबद्दल पण इथे सर्व डिटेल दिलेलं आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजावून सांग सांगेल या व्हिडिओमध्ये. तसंच पॅरामेडिकल म्हणजे काय, आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं कमेंट येतात की पॅरामेडिकल म्हणजे काय असतं, तर त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे तर त्या रजिस्ट्रेशनबद्दल पण खूप आनंदाची इथे माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तो व्हिडिओ जेव्हा तुम्हाला मी ती माहिती देईल तेव्हा तेव्हा जे जे काही आपले पॅरामेडिकलचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पण खूप आनंद होणार आहे. ओके, तर इथे संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे. तत्पूर्वी eNaukari_Sandhrba माझा यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता काही दिवस आपल्याला एक दोन दिवसामध्ये आपले फाईव्ह के सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत मित्रांनो, आणि येणाऱ्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपर्यंत आपलं टार्गेट ठेवलं आहे आपण की टेन के सबस्क्रायबर झाले पाहिजे. त्याच्यासाठी तुमची या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. ओके, तर व्हिडिओ बघताय तुम्ही, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा रेग्युलर अपडेटसाठी. ओके, तर चला आता मी तुम्हाला परत त्या थंबनेलवरती घेऊन चालतो, कोणते कोणते टॉपिक्स आपण कव्हर करणार आहोत आणि मेल आणि कॉलबद्दल पण ते पण यायला सुरुवात झाली, त्याच्या त्याच्याबद्दल पण आपण बोलू. आणि बायोमॅट्रिक्स पण होणार आहे मित्रांनो, तर बायोमॅट्रिक्सबद्दल पण मी संपूर्ण तुम्हाला ती माहिती इथे समजून सांगणार. ओके, तर चला आपण मी तुम्हाला ती पी डी एफ दाखवतो. आधी आपण पी डी एफ बघण्याआधी बघा, बायोमॅट्रिक्सबद्दल बोललो मी इथे, तर ऑलरेडी सार्वजनिक आरोग्य विभागाने इथे ट्विट केलेलं होतं. इथे हे संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पॉज करून माहिती वाचू शकता. याच्यामध्ये त्याने ऑलरेडी दिलेलं होतं की बघा बायोमॅट्रिक्स पद्धती अवलंबली जाणार आहे, कारण याच्यामुळे काय होतं, जे इथे भ्रष्टाचाराला आळा बसण्यासाठी खूप मदत होणार आहे. जे बायोमॅट्रिक्समुळे इथे व्हेरिफिकेशनमध्ये असं कळून येईल की ज्या मुलांनी एक्झाम दिली तेच तोच मुलगा इथे हजर असला पाहिजे. त्याच्यासाठी तुमची जी बायोमॅट्रिक्स त्यावेळीची जेव्हा झाली होती एक्झामच्या वेळेस आणि आत्ताची बायोमॅट्रिक्स व्हेरिफिकेशनच्या वेळेस हे सर्व मॅच केलं जाणार आहे आणि हीच प्रोसेस संपूर्ण भरतीमध्ये अप्लिकेबल असणार आहे. त्याच्यामुळे सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर आता आपण नेक्स्ट बघूया समुपदेशनबद्दल जी नवीन माहिती आली, नवीन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल जो shedule आला आहे त्या पी डी एफवर मी तुम्हाला आता घेऊन चालतो.
तर बघा मित्रांनो, व्हिडिओ थोडासा सुरुवात करण्याआधी तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करता, व्हिडिओ संपूर्ण बघत नाही आणि डायरेक्ट कमेंट करता. त्याच्या असं नका करू, पहिले व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या. याच्यामध्ये जर काही पॉईंट सुटला तर मग तुम्हाला काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करायचं. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो, हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. ओके, आणि व्हिडिओ मित्रांनो जास्त लांब नाही होणार, जास्तीत जास्त चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा संपूर्ण माहिती बघितली की तुम्हाला कुठलाही व्हिडिओ परत बघण्याची गरज उरणार नाही. तर बघा, हा लेटर, हे जे लेटर आलेलं आहे याला आपण एक परिपत्रक आलेलं आहे आत्ता थोड्या वेळापूर्वी, आणि हे संपूर्ण वेरा व्हेरिफिकेशनबद्दल हे ले म्हणजे लेटर आहे. आणि काही मुलांचा एक हा पण डाऊट होता की सर याला काय म्हणतात, समुपदेशन म्हणजे काय असतं. तर समुपदेशनबद्दल पण मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे. आपण स्टेप बाय स्टेप जेव्हा सुरुवात करू आता तेव्हा त्याची माहिती पण तुम्हाला मिळेल. तर बघा, गट क व गट ड भरती कागदपत्र पडताळणीबद्दल. तर बघा, इथे शॉर्टमध्ये यांनी सर्व दिलेलं आहे की जी एक्झाम झालेली होती त्याची आता गुणवत्ता यादी व निवड यादी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी अंतिम अंतरिम गुणवत्ता यादी दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी विभागा विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले देण्यात आले आहेत, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि ही दहा पदे आहेत मित्रांनो, यांचा आपल्या यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे आठ दोन दोन हजार चोवीस, जास्त दोन ते चार दिवस उरले फक्त. तर त्याच्यासाठी बघा, डॉक्युमेंट्सबद्दल इथं खूप यांनी स्ट्रिक्टली असं वॉर्निंग दिलेली आहे. तर ती स्ट्रिक्ट वॉर्निंग पण आपल्याला इथे बघायची आहे, म्हणून व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा. ओके, तर हे दहा पदे होते, आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अवेक्षक, मोडरूम तंत्र तंत्रज्ञ आणि इथे पदसंख्या बघायची आपल्याला. ओके, त्याच्यानंतर झाला मोल नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहवस्त्रपाल आणि ग्रंथपाल. तर या दहा पदांची आता व्हेरिफिकेशन आहे. याच्यामध्ये आपण आता नेक्स्ट बघूया. बघा, तर बघा ऑलरेडी आणखी एक महत्त्वाचं तुम्हाला, ज्यांनी ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्यांना कॉल्स आणि मेल्स पण येतात, जसं मी थंबनेलमध्ये सांगितलेलं होतं. तर तुम्ही आपला कॉल आणि ईमेल चेक करत राहा. ओके, कॉल आला की रिसीव्ह करायचा आहे तुम्हाला, ईमेल्स पण येत आहेत. आपल्या मेल बॉक्समध्ये जा, तिथे जर दिसत नसेल तर स्पॅम बॉक्स पण असतो ईमेलमध्ये. ओके, लक्षात ठेवा, स्पॅम इथे लिहून देतो, स्पॅम बॉक्स पण चेक करत चला. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना कॉल येत आहे, जे वेटिंगवर विद्यार्थी आहेत त्यांना पण कॉल येतो आहे. ओके, तर वेटिंग विद्यार्थ्यांना पण आपले डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. चला नेक्स्ट बघूया, रिक्त पदांची माहिती प्रसिद्ध करणे. तर ही सर्व माहिती ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे, याच्याबद्दल तेवढं काही महत्त्वाचं नाही. आता बघा, समुपदेशन हा इथे शब् शब्द आलेला आहे. समुपदेशन, बरेचसे विद्यार्थी प्रश्न करतात की समुपदेशन म्हणजे काय. तर समुपदेशन is nothing but counselling ज्याला आपण म्हणतो. ओके, तर काउन्सिलिंग म्हणजेच आपलं मराठीमध्ये समुपदेशन म्हणू शकतो आपण. आणि जो जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे, आता जे विद्यार्थी जातील त्यालाच आपण असं म्हणतो की समुपदेशन. ओके, तर हा एक क्लिअर झाला तुमचा समुपदेशनबद्दल. तरी प्रोसेसच समुप समुपदेशनाची प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे. त्याच्यानंतर बघा, निवड झालेल्या सर्व उमेदवारांना समुपदेशनाद्वारे कागदपत्र पडताळणीची तारीख व दिनांक कळवावे. तर ही सर्व आता दिनांक कळवण्यात येईल तुम्हाला ईमेल आणि कॉलच्या माध्यमातून, ती माहिती तुम्हाला ऑलरेडी उपलब्ध झाली असेल. नेक्स्ट बघा, समुपदेशनाची पद्धत, तर बघा नोंदणी व मूळ याच्यामध्ये समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग कोणत्या पद्धतीने होणार आहे, तर तुमची आधी होईल नोंदणी व मूळ प्रमाणपत्र तपासणी. तर बघा, समुपदेशनाद्वारे प्रत्यक्ष उमे प्रत्यक्ष कागदपत्र पडताळणी फेरीच्या दिवशी निवड झालेल्या उमेदवारापैकी जे उमेदवार उपस्थित राहतील त्यांची स्वतंत्र नोंदणी वहीमध्ये संवर्ग निहाय नोंदणी करावी. म्हणजे जे कॅन्डिडेट्स आता उपलब्ध होतील व्हेरिफिकेशनच्या दिवशी प्र प्रेझेंट असणार त्यांचं इथे वेगळ्या याच्यामध्ये लिस्टमध्ये रजिस्टरमध्ये नोंदणी करण्यात येईल. त्याच्यानंतर बघा, नोंदणी केलेल्या प्रत्येक उमेदवाराच्या मूळ प्रमाणपत्राची तपासणी करावी. याकरिता उमेदवाराची संख्या लक्षात घेऊन दोन ते चार चमू उपलब्ध ठेवावे. प्रत्येक चमूमध्ये आता तज्ज्ञ व्यक्ती असणार आहेत आणि निवड झालेल्या उमेदवाराच्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्यांना काय करायचं आहे, माहिती ती सादर करायची. सदर माहिती भरून झाल्यावर कागद तपासणी पत्रकावर उमेदवाराची स्वाक्षरी घ्यावी व त्यानंतर उम कर्मचाऱ्यांनी इथे स्वाक्षरी करायची. म्हणजे तुमची एकदा समुपदेशन झालं की तुम्हाला एक साईन करायचं आहे एका ठिकाणी, एका ते जे देतील जे ते देतील डॉक्युमेंट तिथे साईन करायचं आहे. त्याच्यानंतर अर्जामध्ये नमूद ओळखपत्र, पॅन कार्ड, प्रमाणपत्र, अर्जातील पत्त्यावर राहत असल्याचा पुरावा, झेरॉक्स इत्यादी साक्षांक साक्षांकित प्रत, दोन पासपोर्ट साईज फोटोसह ओळखपत्र घेणे. नियमित क्षेत्र कर्मचारी उपसंचालक आरोग्य पुणे यांच्याकडील तांत्रिक पद, बघा आता इथे महत्त्वाची, जिथे जिथे तांत्रिक पदाचा उल्लेख आहे तिथे तुम्हाला काय लागणार आहे, अनुभवाची आवश्यकता. आणि इथेच स्ट्रिक्टली यांनी वॉर्निंग दिलेली आहे, अशा प्रसंगी अनुभव प्रमाणपत्राची तपासणी झाल्याशिवाय नियुक्तीपत्र पात्र ठरवण्यात येऊ नये. तर इथे तिथंच तपासणी होणार आहे तुमची. तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असण्या असणं तुमच्याकडे खूप आवश्यक आहे. जर आता नसेल तर आधी तुम्ही आता ते रेडी करून घ्या कोणत्याही हालतीमध्ये. बघा, कोणतीही शैक्षणिक जात किंवा अनुभव प्रमाणपत्र कोणत्याही स्तरावर खोटे किंवा बनावटी आढळल्यास संबंधित नियुक्ती धारकाची सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल व शासन सेवेसाठी कायमचे अपात्र करून फौजदारी गुन्हा दाखण्यात दाखल करण्यात येईल. त्याच्यामुळे कुणीही खोटी माहिती सादर करू नका. ओके, जी माहिती द्यायची एक्सपिरियन्स रिलेटेड, तुमचं नाव म्हणजे तुमच्या जातीशी रिलेटेड तुम्हाला सर्व माहिती खरी द्यायची आहे. त्याच्यानंतर आला मुद्दा बायोमॅट्रिक्सबद्दल. तर बघा, बायोमॅट्रिक्सबद्दल इथे शॉर्टमध्ये सांगून देतो. तर बघा, टी सी एस यांच्याकडून निवड यादीतील उमेदवारांचे बायोमॅट्रिक्सद्वारे घेत घेतलेल्या हाताच्या बोटाचे ठसे व फोटो कागदपत्र पडताळणीच्या वेळेस त्यांच्याकडील उमेदवारामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तेव्हा बायोमॅट्रिक्सद्वारे घेतलेले ठसे व प्रत्यक्ष उमेदवाराचे ठसे व फोटो I D यांची पुनश्च तपासणी करण्यात यावी. म्हणजे हे रिव्हेरिफिकेशन तुमचं इथे होणार आहे, जे मी आधी सांगितलं. आणखी बघा, आता पॅरामेडिकल रिलेटेड ज्यांना डाऊट आहे पॅरामेडिकल म्हणजे काय, तर आता इथे संपूर्ण मी माहिती देतो. आणि ज्यांना जे कॅन्डिडेट्स पॅरामेडिकल पोस्टचे आहेत त्यांच्यासाठी खूप इथे आनंदाची बातमी आहे, तर तो ती पण आपण आता वाचून घेऊ. बघा, पॅरामेडिकल पॅरामेडिकल पदासाठी आवश्यकतेनुसार nursing counselling sorry nursing counselling, pharmacy council council dental काउन्सिलद्वारे नोंदणी करणे आवश्यक राहील. जर उमेदवाराकडे पॅरामेडिकल काउन्सिल, नर्सिंग काउन्सिल आणि फार्मसी काउन्सिल, डेंटल काउन्सिलद्वा द्वारे नोंदणी प्रमाणपत्र नसल्यास त्यांच्या नियुक्तीपासून सहा महिन्यात सदर प्रमाणपत्र सादर करणे ब्रह्मन बंधनकारक राहील. तसे हमीपत्र तुम्हाला समुपदेशनाच्या वेळी प्राप्त करून घ्यावे लागणार आहे. त्याचबरोबर संबंधित काउन्सिलकडे नोंदणीसाठी अर्ज केल्याचा पुरावा तपासणीच्या वेळेस उपलब्ध करून देणे आवश्यक राहील. तर आता बघा, ही माहिती संपूर्ण आता वाच शॉर्टमध्ये बघ, जे आपले कॅन्डिडेट्स पॅरामेडिकलवाले, तर यांच्यासाठी तुम्हाला बघा इथे सहा महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. जर तुमच्याकडे आत्ता जरी नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल, एक हमीपत्र तुम्हाला इथे सादर करावं लागेल. ओके, नोंदणी प्रमाणपत्र नसल्याचे तुम्हाला काय करायचं आहे, एक हमीपत्र तिथे सादर करायचं. ओके, आणि सहा महिन्याच्या आत सदर सदर प्रमाणपत्र ते तुम्हाला रजिस्ट्रेशन ज्यांचं झालेलं नाही त्यांना एक वेळ देण्यात येत आहे सहा महिन्याची. त्या सहा महिन्याच्या मु टाईममध्ये तुम्हाला ते करायचं आहे. मी ऑलरेडी आपल्या काही जे व्हिडिओ होते डॉक्युमेंट रिलेटेड तिथं पण ही माहिती सांग सांगितलेली आहे. आणि पॅरामेडिकल म्हणजेच जे candidate D D pharm B pharm जे medical related D M L T candidates आहेत त्यांच्यासाठी आहे, त्यांचा अर्थ होतो पॅरामेडिकल. ओके, याचा ग्रु बाकीच्या पदाशी काही रिलेशन नाही पॅरामेडिकल. ओके, काही मुलं कन्फ्यूज आहेत की मेडिकल फिटनेस म्हणजेच पॅरामेडिकल तर नाही होत, पण तसं काही नाही. पॅरामेडिकल ही एक म्हणजे एक स एक कोर्स जो कंबाईन कोर्सचं नाव आहे पॅरामेडिकल. ओके, तर बघा, आणि त्या ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल ऑलरेडी, ज्याच्याकडे प्रिव्हियस म्हणजे प्रोव्हिजनल नंबर असेल तर तो पण तुम्ही रिसिप्ट त्याची सादर करू शकता. तर इथे खूप गुड न्यूज आहे त्यांच्यासाठी, सहा महिन्याचं तुम्हाला इथे टाईम ड्युरेशन मिळालेलं आहे. तर हा पण मुद्दा क्लिअर झाला. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, निवड यादीतील पात्र उमेदवारांना मूळ व साक्षांकित प्रत तुम्हाला सादर करायची साडेदहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. तर याच्यामध्ये आणखी जर तुम्हाला काही वाटत असेल तर इथे व्हिडिओ पॉज करून रीड करून घ्या, किंवा मी तुम्हाला आपली पी डी एफ पण प्रोव्हाइड करतो, त्याच्यामध्ये तुम्ही ही माहिती वाचू शकता. त्याच्यानंतर समुपदेशन पद्धतीची माहिती उमेदवारांना देणे हा हे तर आता डॉ डिपार्टमेंटचं काम आहे, याच्यामध्ये आपल्यासाठी काही तेवढं महत्त्वाचं नाही. त्याच्यानंतर समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग विभागनीय समुपदेशन प समिती, आता ही पण आपल्याला तेवढं काही महत्त्वाचं नाही. ओके, बघा आता सर्व आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे, सर्व कागदपत्राची पूर्तता झाल्यानंतर पात्र उमेदवाराचे ठिकाण निवडल्यानंतर त्वरित नेमणुकीचे आदेश तुम्हाला इथे मिळणार आहेत आणि समुपदेशनाच्या दिवशी निर्गमित करण्यात यावे व त्या ठिकाणावर पद भरल्याची नोंद करण्यात येईल. बघा तुम्हाला एक तुम्हाला काय मिळेल इथे, तुम्हाला एक चान्स मिळेल इथे की तुम्हाला कोणतं आपलं पद म्हणजे बघा पात्र उमेदवारांना ठिकाण निवडायचं आहे. ओके, ठिकाण निवडायची एक संधी मिळेल तुम्हाला. ते तो ते ठिकाण निवडल्यानंतर ते तिथे असं मार्क करतील संबंधित अधिकारी की ही आता पोस्ट भरण्यात आलेली आहे आणि शेवटच्या विद्यार्थ्याचे समुपदेशन होईपर्यंत निवड समितीने काम करावे. कोणत्याही परिस्थितीत गुणवत्ता यादी डावलून समुपदेशन करण्यात येऊ नये. समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग, म्हणजे इथे कोणताही गैरप्रकार होऊन करू नये असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जे कॅन्डिडेट व्हॅलिड कॅन्डिडेट आहेत आणि जे डिझर्व कॅन्डिडेट आहेत त्यांचं सिलेक्शन करावं असं इथे स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहेत.
त्याच्यानंतर स स्वाक्षरी करावी, हे तर आपले जे ऑफिशियल प्रोसेस आहे त्याच्यामध्ये काही महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर नियुक्ती महत्त्वाची महत्त्वाचा मुद्दा, नियुक्ती आदेश तयार करण्यासाठी कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी. म्हणजे तत्काळ तुम्हाला इथे काय करणार आहे, स्वाक्षरी घेऊन तुम्हाला इथे नियुक्ती मिळणार आहे, कारण पोस्ट कमी आहे तिथे आणि दहा दहा जे कॅन्डिडेट दहा ज्या पदांची एक व्हेरिफिकेशन आहे तिथे कॅन्डिडेट खूप कमी आहे, त्याच्यामुळे तो तुम्हाला तत्काल तिथे नियुक्ती मिळून जाईल. आणि याच्यानंतर एक म्हणजे जे कॅन्डिडेट पात्र अपात्र कॅन्डिडेट आहे त्यांची पण लिस्ट लागणार आहे. ओके, त्याच्यासाठी वेटिंगवाले कॅन्डिडेट्स पण इथे त्यांना व्हेरिफिकेशनला जायचं आहे, कारण समोरचा जर कॅन्डिडेट म्हणजे तो जर आऊट झाला, त्याच्या डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम आले तर जो नेक्स्ट वेटिंगवाला कॅन्डिडेट आहे त्यांना इथे संधी आहे. ओके, तर बघा खालील प्रमाणपत्राची पडताळणी करणे आवश्यकता राहणार आहे. हे ऑलरेडी मी खूपदा कव्हर केलेला हा पॉईंट. वयोमर्यादा इथे व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. अधिवास, शैक्षणिक पात्रता, तर बघा बहुउद्देशीय आर्म आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक आणि जे शैक्षणिक कागदपत्रे जाहिरातीत नमूद केलेली आहेत तीच असली पाहिजेत. आणि विशेष तज्ज्ञ समितीकडून बघा नियमित क्षेत्र कर्मचाऱ्यांकडून या पदाचे कागदपत्र पडताळणी करताना अनुभव प्रमाणपत्र, अनुभव कालावधी कालावधीनंतर अनुभव कालावधीत मंजूर संख्याबळ, हंगामी नियुक्ती आदेशपत्र या संपूर्ण बाबीची चौकशी इथे करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे जे काही हंगामी कर्मचा कर्मचारी पण असतील त्यांच्याकडे पण त्यांचं व्हॅलिड सर्टिफिकेट असलं पाहिजे, व्हेरिफि म्हणजे आपलं प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याच्यानंतर अधिपा अधिपरिचारका अधिपरिचारिका पदाबद्दल इथे माहिती दिलेली आहे, तर त्यांच्याकडे पण डिप्लोमा असला पाहिजे रिकॉग्नाइज इन्स्टिट्यूटकडून, आणि जर तो नसेल तर त्यांची इथे न नोकरी इथे म्हणजे जाऊ शकतो बघा. आणि सदर नियम हा माजी उमेदवारास सुद्धा लागू असणार आहे. तर नर्सिंग अभ्यासक्रमाचा सर्व वर्षाची गुणपत्रका पत्रिका असणे आवश्यक आहे. पदवी असेल तर पदवी, जी एन एम किंवा ए एन एम असेल तर तो कोर्स, नर्सिंग स्कूल कॉलेज सोडल्याचा दाखला आणि ह्या संपूर्ण इथे डॉक्युमेंट्स असले पाहिजे. व्हिडिओ पॉज करून एकदा वाचून घ्या. नॉन क्रिमिनल जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना नॉन क्रिमिनल आणि सगळे डॉक्युमेंट्स मित्रांनो ओरिजिनल पाहिजेत. ओके, ओरिजिनल पाहिजेत आणि नावात तफावत नको. तर नॉन क्रिमिनलबद्दल पण बघा, दिनांक एक चार दोन हजार एकवीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीस या वित्तीय वर्षापासून ते जाहिरातीत प्रसिद्ध करण्यात आलेल्या वित्तीय वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या कालावधी दरम्यानचे असावे. म्हणजे जुने चालणार नाही, नवीन काढून घ्या, नसेल काढले तर. आता दोन तीनच दिवस उरले आहेत, तुम्ही मला वाटते ऑलरेडी सर्वांनी काढलेलं असेल. ओके, तर नॉन क्रिमिनलबद्दल पण डाऊट होते तुमचे, तो पण पॉईंट क्लिअर झाला. दिव्यांग खेळाडू विद्यार्थी, तर बक जे भूकंप, अनाथ यांना ते सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, जे जे सर्टिफिकेट आवश्यक आहे त्यांचे, म्हणजे ते तो दावा प्रूफ करायसाठी तो तिथे लागणार आहे. संगणक अर्हता, तर बघा संगणक अर्हता पण इथे ला लागणार आहे. आणि तुम्हाला काय करणार, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही त्यांना दोन वर्षाच्या आत शासनाने ठरवून दिलेली संगणक अर्हता उत्तीर्ण करणे आवश्यक आहे.
तर हे प्रमाणपत्र सध्या मॅन्डेटरी नाही काही पदांसाठी, पण काही काही पदांसाठी मॅन्डेटरी आहे. पण जिथे मॅन्डेटरी नाही तिथे पण काही आपल्याला दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आता, कारण डिजिटल इंडिया झालेला आहे, तर दोन वर्षामध्ये आपल्याला ते कंप्लीट करून देणं आवश्यक असणार आहे. तर हा पण पॉईंट तुमचा क्लिअर झाला. ज्या उमेदवाराकडे आवश्यक कागदपत्रापैकी एखादे प्रमाणपत्र, बघा आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा, प्र उदाहरणार्थ पदवी प प्रमाणपत्र, अधिवास वगैरे उपलब्ध नसल्यास त्यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदर कागदपत्रे सात दिवसात सादर करण्यात येईल, अन्यथा समेदवार संबंधित उमेदवाराची नियुक्ती रद्द करण्यात येईल. तसेच सादर केलेले कोणतेही शैक्षणिक अनुभव बोगस आढळून आल्यास नियुक्ती रद्द करण्यात येईल. ज्यांची पण हमीपत्र सादर करायचे. बघा, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स कोणतं एखादं जर डॉक्युमेंट्स नसेल, जसं वय व अधिवास झालं, पदवी प्रमाणपत्र, तर हे तुम्हाला सात दिवसाच्या सादर करून द्यायचं जर आता नसेल तरी. आणि जर कोणतं पण बोगस आढळलं तर बोगसवाल्यांची इथे काही खेळ नाही. ओके, मग क्रीडा अर्थाविषयी माहिती रीड करून घ्या. दिव्यांगासाठी पण इथे तुम्ही माहिती रीड करून घ्या. तर खूप मोठी पी डी एफ आहे मित्रांनो, तरी मी सगळं तुमचं शॉर्टमध्ये कव्हर केलं, ऑलमोस्ट संपलेली आहे. आणि त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बलवाल्यांसाठी कागदपत्र पडताळणी वेळीचे हे जे संपूर्ण नियम आहे तिथे संपूर्ण माहिती दिली. आणि या व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट मित्रांनो जे काही पॉईंट्स होते मी ते सर्व कव्हर केलेले आहेत. तर बघा, आणखी एक महत्त्वाचा, निवड झालेल्या उमेदवारांच्या पूर्वचारित्र्याची पडताळणी म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट पण इथे तुम्हाला सबमिट करायचं आहे, पण ती प्रोसेस नंतर असते मित्रांनो. तर याच्याबद्दल पण इथे माहिती दिलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती होती. याच्यामध्ये बराचसा आणखी जर माहिती द्यायला गेलं तर बराचसा लांब व्हिडिओ होऊन जाईल. तर तरी पण तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा, स्किप न करता. ओके, तरी संपूर्ण माहिती होती. आणखी जर काही माहिती आली तर मी तुम्हाला लगेच अपडेट करेन. Thank you very much. Please subscribe करा.